वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे टीबी मुक्त अभियानाअंतर्गत मालपूर पीएचसी केंद्रात उत्स्फूर्त प्रतिसाद, दोन वाजेपर्यंत ऐंशी टक्के पेशंट तपासणी. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात आशा सेविका व गट प्रवर्तक यांची उत्कृष्ट कामगिरी जादुई छडी सारखी होती. मालपूरच्या प्रत्येक वॉर्डात घरोघर फिरून टीबी मुक्त अभियानाचे महत्त्व पटवून सांगितल्याने पेशंटची तोबा गर्दी झाली होती. याप्रसंगी मालपूर पीएचसीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बिपिन सोनवणे व डॉक्टर जगदाळे, अमोल भामरे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सोनिया बागडे, डॉक्टर तृप्ती अग्रवाल, सचिन ठाकूर, विनोद हिरे, क्षय किरण तज्ज्ञ मृणाली विस्पुते, आशा गट प्रवर्तक वैशाली भावसार, कोकिळा जाधव, फार्मासिस्ट गायत्री धनगर, पवार सिस्टर, पत्रकार गायत्री धनगर, आर आर वळवी, भारती ओतारी, लॅब टेक्निशियन डॉक्टर मोरे आदी उपस्थित होते. बिपिन सोनवणे म्हणाले की पंतप्रधान मोदीजींचे स्वप्न साकार टीबी मुक्त भारत अभियान यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या केंद्रात आज एवढी उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून मी देखील चकित झालो आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा.
मे रोजी कार्यशाळा घेतली होती. त्या या का- कार्यक्रमाअंतर्गत जे जे आपल्याला पॉप्युलेशन कव्हर करायचं, त्याबद्दल त्यांचं मार्गदर्शन व कार्यशाळा घेऊन त्यांना पुढील नियोजनाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तरी ते आम्हाला दररोज संशयित रुग्णांना तपासणीसाठी प्रहा केंद्र इथं संदर्भित करतील किंवा घेऊन येतील, त्याची आम्ही त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा केलेली आहे. तो आपला कार्यक्रम पूर्ण शंभर टक्के सक्सेस होईल असं आम्ही आपण जिल्हा
बरं सर, आपल्या मालपूर पेशी अंतर्गत आणि किंवा परिसरामध्ये असे संशयित पेशंट वगैरे आहेत का?
हं. सध्या आपल्याकडे नऊ पेशंट हे उपचाराखाली आहेत. ते पेशंट उपचार घेत आहे. त्यांचा कंटिन्यू फॉलोअप वगैरे आशांमार्फत चालू आहे व त्यांना औषध उपचार मिळतो.
ओके.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.